सायलेंट नमस्कार मित्र हो आज आपण काजळच्या फाटीवरती आलेलो <coughs> काजळच्या फाटीवरती येण्याचं कारण की संसर आणि पंचकृषी यांचं सं मैदान हर्षभाऊ केसरी हे मैदान काजळच्या फाटी होणार आहे सोळा नोव्हेंबरला ओपनचा रणसंग्राम आहे आणि तुम्ही बघू शकता मैदानामध्ये अमूलाग्र बदल झालेला आहे आणि मैदान पडण्यासाठी एकदम भारी झालेलं आहे आणि ह्या मैदानाचे आयोजक आणि संपूर्ण टीम आपल्यासमवेत आहे तर मैदानाची फायनल अपडेट आपण जाणून घेणार तर तर चला मग नमस्कार बाबा काय सांगाल दोन दिवसापूर्वी पण तुम्ही दिली होती आता मैदानाची तयारी कुठपर्यंत आली मैदानाची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे तुम्ही बघताय सगळीकडे मैदान पण अतिशय सुंदर आहे आणि सर्व गाडी मालक चालकांना विनंती आहे की लवकरात लवकर गाडी नोंद करून सहकार्य करावे यावर्षी अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य असं नियोजन करण्यात आले या मैदान घेण्याचं एकच वैशिष्ट्य की एकच उद्देश आहे की गोवंश संवर्धन झालं पाहिजे त्यादृष्ट्याने आषाढी एकादशी निमित्त आपण हर्षभाऊ केसरी मैदान सोळा नोव्हेंबरला आयोजित केलेलं आहे तरी बही गाड्यांची अशी फाटी केली सुरेख केली रोलिंग केले पाणी मारून सगळं केले एवढं भव्य दिव्य नियोजन करता याच्या मागचा उद्देश आहे उद्देश एकच होता मी मानण्या सांगितल्याप्रमाणे आम्हाला जतन झालं पाहिजे गोवंश संवर्धन जतन झालं पाहिजे त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय मैदान घेण्यासाठी आता आतापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली आतापर्यंत साधारण शंभर दीडशे गाड्यांची नोंद झालेली आहे कसा प्रतिसाद भेटतोय चांगला प्रतिसाद मिळतोय परवानगीची प्रोसेस आली चालू आहे प्रोसेस आहे संध्याकाळ सईचा सई संध्याकाळपर्यंत होऊन जाईल परमिशन संध्याकाळी ग्रुपला टाकून जाईल आता काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना आव्हान एकच करतो करतो की लवकरात लवकर मैदानाची मा, नोंद करून जे जितकी नोंद करता लवकर त्या दृष्टीने आम्हाला सहा वाजेपर्यंत आम्हाला लॉट पाडण्या पर, पाडता येतील सिद्ध पैलगडी मालक पप्पू पाटील कळसकर आहेत पाटील नमस्ते नमस्ते बऱ्याच दिवसानं मैदानावरती आलाय काय कुठं दौरा कुठं आता नाही दौरा आहे तिथंच आता आता मैदानाचं नियोजन केलंय आपलं बाबा लिंबाळकर नितीन आपा काटकर मैदानाचं नियोजन एक नंबर केलं आता फाट्या पण तुम्ही बघतायच एक नंबर म्हणजे हिथून कधीच फाटी नव्हती अशी फाटी खाडान खाडा काढला ह्यांनी सगळा फाटीचा फाटी अतिशय फाटी सुंदर अतिशय सुंदर म्हणजे इंदापूर तालुक्यातली एक नंबर फाटी आज म्हणलं तरी चालल या फाटीला अशी तयार केली फाटी आता पल्ला किती ठेवलाय काय नऊशे वीस नऊशे नऊशे वीस फुट पल्ला आहे रान कसं आहे पळायला रान काटण्याचा आहे एक नंबर रान आहे पळा महिलांसाठी त्यावेळची हर्षभाऊ केसरी होते तर ह्या वर्षीच्या मैदानात नवीन चेहरा बघायला मिळाला शंभर टक्के नवीन चेहरा भेटल पळणारच आहेत पण आदतला कसं आहे आदतला आदतला एक नंबर आहे आणि ओपनला पण रान बोजाची जर बैल आला तर खडा नाही त्याच्यामुळे काहीच अडचण नाही पळायला ओपनला खडाच नाही बघायच नाही फाटीत फाडा ठेवला वातावरण कसं एकदम वातावरण एकदम सुंदर त्याचबरोबर पुढची जी अडचण होती बैलगाडी ती अडचण मागच्या यात्रेचं मैदान होतं काजडकरांचं त्यांनीच त्यावेळेस केले आणि आता आणखी व्यवस्थित करून पूर्ण जवळजवळ आठशे नऊशे पुढे पुढे जागा आहे मोकळ मोकळे केले पुढं बैलगाडी मालकांना बैलगाडी माल संघटना व इंदापूर तालुका कमिटी यांच्या वतीने लवकरात लवकर नोंद करून जेणेकरून आयोजकांना पाच सहा वाजता लोट काढता येतील म्हणजे बैलगाडी मालकांना पण समस्त नियोजन करायला असं आवाहन करतो मैदान सकाळी किती वाजता चालू आहे नऊ वाजता आणि फायनल किती वाजता पाच वाजता फायनल घ्या चालतं आहे धन्यवाद नितीन नाना निंबाळकर दादा नमस्ते नमस्ते दादा काय सांगाल मैदानाची कशी काय परिस्थिती आत्ता बरं मैदान खूप एकदम छान केलेलं बनवलेलं आहे मैदानाचं स्वरूप पण आप्पांनी आणि अंकलांनी एक नंबरचं केलेलं आहे ज्याप्रमाणे प्रत्येक वेळेला गाडी मालकांच्या थोडीशा अडचणी जे होते यावेळेला पूर्णपणे अंकल आणि आप्पांनी क्लिअर केलेले आहेत मैदानाचा पल्ला पण नऊशे वीस ठेवलेला आहे आणि त्याच्यातला खडा तर काय विषयच नाही मैदान म्हणजे आजपर्यंतच्या ह्याच्यात तर कधी असं झालेलं नाही पण आज आणि अंकलनी एक नंबरचं मैदान केलेलं आहे बैलांसाठी आदत असो किंवा ओपनमध्ये मोठ्या बैलांसाठी असो त्यांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचं मैदान असं केलेलं आहे जे काही येणारे हॉटेलचे गाडे असतील काय असतील त्यांचं पण नियोजन खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे बैलगाडी मालकांना बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान आहे की हे तर जे काय जर म्हणायचे की सनसरचं किंवा काजडचं मैदान म्हणलं की बाबा मैदान पळायला व्यवस्थित नसतं असं नसतं पण माझं आवर्जून सांगणं या यावेळेला की जे कोणी असं बोलत होते त्यांनी आवर्जून यावेळेला बैल मैदानात आपल्या काजडच्या घ्यायला यावं असं माझं मत आहे म्हणजे बैलाच्या सुरक्षेच्या दृष्टीने कोणती काळजी घेतली काय हा आपले आरोग्य खातं जे आहे त्यांना आपण पूर्णपणे सगळं म्हणजे काय म्हणतो आपण त्यांची परवानगी रितसर केलेली आहे त्याच्यानुसार बॅरिगेट खालून जो पल्ला आहे तो दोन्ही साईडला तर काही ताली आहेत त्याच्यावर निम्म्यापर्यंत काही प्रवाह अडचण नाही पण निम्म्यापासून पुढे आपण स जवळपास सत्तर टक्के दोन्ही बाजूने बॅरेगेटची पण सुविधा चांगल्या पद्धतीने केलेली आहे सांगाल मैदानाची तयारी कुठपर्यंत आली मैदानाची तयारी नव्याण्णव टक्के झाले म्हटलं तरी चालेल आव्हान काय करताल बैलगाडी मालकांना एवढं नियोजन केलं आहे बैलगाडी मालकांना आव्हान करतो की गाड्या लवकरात लवकर नोंदवून सहकार्य करावे मैदान एक नंबर आहे पडा एक काय सांगायची कोणाला गरजच नाही महाराष्ट्रालाच माहीत आहे फाटी कशी आता एक नंबर केलेले पंढे दादा नमस्ते नमस्ते दादा काय सांगाल त्या दिवशी पण बाईट दे आव्हान केलं आता काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना आज आवराजून आव्हान करेन की मैदान हे ओपनच आहे पण आदतच्या वासरांना पळता येईल अशा पद्धतीची सुविधा केली आयोजकांनी इथल्या सर्व कमिटीने की ह्या मैदानामध्ये खडा हा बघायला सुद्धा राहिलेला नाही बैल तर पाळणार आहेत पण इथं माणसानं लोळलं तर त्याला खाडा रचला नाही असं मैदान झालेलं आहे काय आव्हान करताल ह्या मैदानाच्या अनुषंगाने असं आव्हान करेन की ज्या कोणाच्या गाड्या नोंद करायच्या राहिल्यात त्या बैलगाड्या मालकानं लवकरात लवकर आपली पावती नोंद करून ह्या मैदानात यावावं असं मी त्यांना आव्हान करेन आनंदा पवार पलटण करेन भाऊ नमस्ते नमस्ते काय सांगाल काय मैदानाच्या संदर्भात काय करायला हवं मालकांना खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की महाराष्ट्रातील वेगवेगळ्या प्रकारे आपण मैदानं बघतोय पण हे जे काजडचं जे मैदान एक आदर्शच मैदान आपल्याला दरवर्षी पाहायला मिळतं आहे त्याचाच आदर्श घेऊन या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे बदल आपल्याला पाहायला मिळतात त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक आणि बैलगाडी चालक यांना मी निवेदन करू इच्छितो की हे अतिशय उत्कृष्ट आणि सर्व सुविधानयुक्त असणार हे मैदानं या मैदानाचा आपण वेळेत लाभ घ्या कारण लॉट काढताना जी गाई होते त्या आयोजकाची घाई झाली नाही पाहिजेल याची दखल घेऊन आपण आत्तापासून नोंदणीसाठी सहकार्य करावी हीच आपल्याला सर्वांना महत्वाची विनंती आहे मनोज नमस्ते नमस्ते काय सांगाल पुन्हा एकदा काजर गावामध्ये बैलगाडी शर्यतीचा थरार रंगतोय भव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान होतंय आणि यावेळेस अतिशय सुंदर अशी फाटी करण्यात आली फाटी तर एक नंबर झालेली आहे थोडे थोड्या त्रुटी होते ते सगळं बाब निंबाळकर नितीन काटकर नसते यांनी सगळ्या नीटनिटके केलेले आहेत जवळजवळ सगळ्या क्लिअर मैदान तयार झालेलं आहे नव्वद टक्के तरी नव्या नऊ टक्के आता आव्हान एवढच आहे की सर्वांनी जास्तीत जास्त गाडी नोंद करून सहकार्य करावी बैलगाडी मालक आबा आबा नमस्ते नमस्ते आबा काय सांगाल मैदानाची तयारी सगळी पूर्ण झाली का मैदानाची तयारी शंभर टक्के पूर्ण झाली या हा आणि फक्त आता एवढंच सांगणार की मैदानाची शंभर टक्के पूर्ण चांगलीच पद्धतीने तयार झाली कुठेही एकही खडा राहिला नाही आता बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान आहे की ऑनलाईन ती नोंदणी करून घ्यावी म्हणजे लवकरात लवकर गट काढता संध्याकाळी काय होतं ट्रान्सफर प्रॉब्लेम येतो पण सगळेजण वन टाइम करायला वागतंय ते तीन चारच्या पुढे त्याच्या आधीच नोंद करून घ्यावी आयोजक नितीन आप्पा काट करत आपल्या समोर नमस्कार तशी काय तयारी सुरू आहे आता मैदानाची तयारी तर सर्व आपल्या समयते बैलगाडी शर्यत क्षेत्रातील जुने जानते प्रसिद्ध बैलगाडी मालक नितीन आप्पा काटकरीत आप्पा नमस्ते नमस्कार आप्पा काय सांगाल मैदानाची तयारी कुठपर्यंत आली मैदानाची तयारी आता शंभर टक्के झालेली आहे आता या मैदानाच्या संदर्भामध्ये तुम्ही प्रमुख आयोजक आहात तर हॉटेल चालकांना काय आव्हान करताल हॉटेल चालकांना एकच आव्हान आहे की हॉटेल पूर्ण समोर अजिबात कुठल्याही गाडीवाला ला आलता आला नाही पाहिजेत आणि समोर कुठल्याही दोन्ही साईडने हॉटेल लावायचे नाही त्यांच्याकरता आम्ही सेपरेट पार्किंग केलेले आहे जर सकाळी सकाळी आम्हाला त्या दिवशी गावल त्याला कमिटी कमिटीची मुलं आहेत त्याच्याकडून पाच हजार रुपये दंड आम्ही त्याच्यावर फाईन केलेला आहे तो लावलेला दिसला तरी पाच हजार दंड आहे मग त्यांनी त्याच्या ते हा हॉटेल चालकाला त्यांनी त्याच्या ते जबाबदारी हॉटेल लावायचं साईडला आम्ही पार्किंग केलं तिथं केली जागा उत्तर साइडला डाव्या साईडला मैदानाच्या समोर त्या साधारण साधारण तीनशे दोनशे फुटाचं अंतर आहे सर्व त्या पार्किंग मध्ये त्यांना केलेले आहे आजी बात कुणी लावायचं नाही त्याला फायदा आम्ही पाच हजार रुपये दंड केलेला आहे आणि कचऱ्याच्या संदर्भामध्ये कचऱ्याचा संदर्भ आपापले ड्रम आणून त्यांनी आपापल्या हॉटेलचा आपापला कचरा ड्रम मध्ये ठेवायचा विलवाट लावायची जर असा कोण गावला हॉटेलवाला की त्यांनी त्याच्या कचरा जसा असा विस्कळीतपणा केले असेल त्याला सुद्धा पाच हजार रुपयाची फाईन आहे आणि ते देवस्थानला आम्ही गावातल्या पैसे जमा करणार त्याचबरोबर जे लांबन बैलगाडी चालक मालक आदल्या दिवशी उद्या आले मुक्कामी तर कशा पद्धतीने सोय करण्यात आली त्यांची आपण सोय सगळ्यांची केलेली आहे एक तीन ठिकाणी आपण त्यांची व्यवस्था राहण्याची बैलांची वैरणीची सगळी व्यवस्था केलेली आहे आल्यानंतर त्यांनी काय करायचं कशा पद्धतीने तुम्हाला संपर्क साधाय कुठल्या नंबरवर साधाय त्यांनी उद्या जरी आम्हाला हालताना जरी फोन केलं किंवा इथं या परिसरात आलेत तर आयोजकांना फोन करा त्यांची व्यवस्था आम्ही केलेली आहे फोनवर सांगतो आम्ही त्यांना मित्रांनो बैलगाडी मालकाने खास नोंद घ्यायची इथं आल्यानंतर तुम्हाला काय अडचण असेल तर आयोजकांना थेट फोन करायचे पाच नंबर त्यांनी अवेलेबल करून दिले आहेत आणि आयोजकांना आपलं काय असतील आलाय मुक्कामाला राहिला किंवा कुठं सोय केली कशा पद्धतीची ते विचारायचं आहे त्यानंतर अजून काय आव्हान करताल बैलगाडी चाल मालकांना नोंदीच्या संदर्भात नोंदीच्या संदर्भात आता बऱ्याच गाड्या तशा नोंद झालेल्या आणि इथून पुढं ज्या गाड्या नोंद करायच्या त्या लवकरात लवकर उद्या संध्याकाळी सहाच्या आत गाड्या नोंद करून परत सहा नंतर कुणीही फोन करायचा नाही आम्ही लाख क्लिअर लोट पाडणार आहे नऊ ते दहा दहाच्या आत आम्ही सगळं जिकडं तिकडं कारण थंडीचं दिवस आहेत लांबनं काही येणाऱ्या गाड्या आहेत त्यांना रात्रभर जागवायचं किंवा काय त्रास नको म्हणून आम्ही ते सगळं नियोजन केलेलं आहे पंधरा तारखेला आदल्या दिवशी हां आदलेत सातला चालेल धन्यवाद